आजची वात्रटिका आहे मळीचा वास. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या बावीस जून दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. वर जाता जाता खाली आल्याचा भास आहे. वर जाता जाता खाली आल्याचा भास आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला अजूनही मळीचा वास आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला अजूनही मळीचा वास आहे. अजूनही मळीचा वास आहे. अजूनही साखरेचाच मोह, अजूनही साखरेचाच मोह, अजूनही साखरेचीच माया आहे. अजूनही साखरेचाच मोह, अजूनही साखरेचीच माया आहे. कारण राज्याच्या राजकारणाचा सहकार हाच खरा पाया आहे. कारण राज्याच्या राजकारणाचा सहकार हाच खरा पाया आहे. सहकार हाच खरा पाया आहे.
Suryakanti, Suryakanti.